आरामात जा, आरामात जा भाई, ए आरामात आरामात.
आरामात भाई, आरामात.
ए बघ ना, काय बॅरिकेड असेल तर लावायला बघ.
आरामात घे, आरामात घे.
तिथं भेटेल त्याला खाली.
जा ना, बघ तिकडे आहे का बघ. जा. तिकडे काय असेल तर बघ ना, इकडे लावून टाकू ना आपण.
काय ते लावूया ना, एवढा लावून टाकू.
बघ काय असेल तर तिकडे.
काय लावून घेसाल?
जा ना, है तो देख, मैं मांगता हूँ उसके पास है तो देख खाली.
बॉस, मध्ये मध्ये होत आहे.
मध्ये होतो की इथे होतो?
मध्ये मध्ये इथे चिखलात, चिखलाच्या थोडा साईडने वाला. हा, पण हा नाही जायला पाहिजे ना इथे.
तो आपण आलो तेव्हा तिथला होता, तो पण त्या बाजूचा होता.
त्या बाजूचा ना.
हा मस्त ठोकलाय.
चल जाऊ दे, उद्या पत्रकार देतो भाई पहिला.
अजून
बघ ना, लगेच लगेच होतात यार.
अजून पाच मिनिटं थांबूया.
म्हणजे ऍक्सिडेंट होतात ना, त्यांचे पण फोटो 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 त्यांचे.
हा. हे डंपर विंपर.
असं पण नाही की तो रोड ओला आहे, असं पण नाहीये. अरे असं पण नाही की तो रोड ओला आहे, तरी पण ऍक्सिडेंट होत आहे.
नाही ना. थांबा थांबा, बघूया.
तिकडे घे आता, त्या बाजूला घे, त्या रोडला घे.
रोडवर घेऊ ना, रोडवर घेऊ.
इथे नाही रे, तिकडे लावायचं आहे, तिकडे लावायचं आहे, इथे नाही.
त्या झाडापाशी लावा, तिथं झाडापाशी. तिथं. इधर ही लगाओ, इथंच लावा रे, इथंच लावा. इथंच लावा.
हा, एक काम कर.
बस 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 बस.
नाही ना,
नाही, असा असा बरोबर आहे.
अजून आतमध्ये लावले ना.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता बॅकग्राऊंड, तिथे पावसाच्या पाण्याने चिखल जमा झालेला आहे. महानगरपालिकेचं लक्ष नाहीये आणि गेल्या तीन दिवसांपासून तिथे मोटरसायकलचे अपघात होत आहेत, लोक पडत. आत्ताच आम्ही इथे थोडा वेळापूर्वी इथून जात होतो आणि अर्ध्या तासामध्ये जवळजवळ तेरा ते चौदा मोटरसायकल बाईकचे ऍक्सिडेंट इथे झालेले आहेत. थोडं थोडं कोणाला खरचटलेलं लागलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मोठा सुद्धा ऍक्सिडेंट होऊ शकतो. एक तर पहिला मुद्दा असा आहे की इकडे स्पीड ब्रेकर नाहीये आणि त्याच्यानंतर कारण स्पीड स्पीड ब्रेकरसाठी मी गेल्या वर्षी सुद्धा मी टाकलं होतं, महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला होता, पण त्याच्यावरती अजूनही कुठलाही उपयोग काही झालेला नाही. स्पीड ब्रेकर अजून बसवलेला नाही. दुसरा मुद्दा असा आहे की या चिखलामुळे ऍक्सिडेंट होत आहेत, पण महानगरपालिकेचं अजूनही लक्ष नाही. आता तात्पुरत्या स्वरूपात आम्ही इथले जे लोकल लोक होती त्यांना घेऊन हा बॅरिकेड इथे लावलेला आहे, जेणेकरून पुढे होणारे अपघात थांबतील. उद्या तर मी महानगरपालिकेला भेट देऊन ह्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तर मी पत्रव्यवहार करणारच आहे. आणि जर महानगरपालिकेने गेल्या वर्षीसारखं दुर्लक्षित केलं, जसं मी स्पीड ब्रेकरसाठी त्यांना बोललो होतो, दोन तीन वेळा पत्रव्यवहार केला होता, पण त्यांनी दुर्लक्षित केलं होता, तसं जर पुन्हा ह्या वेळेस केलं तर महानगरपालिकेला आम्ही सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन उभं करून त्यांच्याकडून काम करून घेणार, एवढं मात्र नक्की. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.